नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्षाच्या दोन संचालकाच्या जामीन अर्जावर नागपूर उच्च न्यायालयात 17 मार्चला सुनावणी, तर सर्व आरोपीला दारव्हा सत्र न्यायालयाने 24 मार्च दिली तारीख. जनसंघर्ष अर्बन निधीच्या दोन संचालकाच्या जामीन अर्जावर नागपूर उच्च न्यायालयाने पुढील सुनावणीकरिता 17 मार्च ही तारीख ठेवली आहे. जनसंघर्ष अर्बन निधीचे संचालक अनिल रामनारायण जयस्वाल व त्यांच्या पत्नी यांच्या जामीन अर्जावर आज दिनांक 10 मार्चला सुनावणी झाली. यामध्ये सरकारी अभियोक्ता यांनी युक्तिवाद करण्याकरिता वेळ मागितल्याने पुढील सुनावणी 17 मार्चला होणार आहे. अनिल जयस्वाल आणि त्यांच्या पत्नीने वैद्यकीय कारणाकरिता जामीन मिळावी म्हणून याचिका दाखल केली आहे. तसेच आज दिनांक 10 मार्चला दारव्हा सत्र न्यायालयात सर्व 8 आरोपींना पुढील तारीख 24 मार्च दिली आहे. 8 पैकी 2 महिला संचालकांना दारव्हा सत्र न्यायालयात आज हजर केल्याचे समजते. तर 12 तारखेला देवानंद मोरे, त्यांची पत्नी व आलमगीर खान या आरोपींच्या जामीन अर्जावर दारव्हा सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.